या हळूहळू एक एक उचलते.
तुम्हाला गिफ्ट आहे, ठेवा तुम्ही.
हो रे तरी.
आमच्या पोरास.
काय राव, एकटं एकटं पेढ खाताय, ही चुकीचं आहे बरं का.
त्यांनी संपवलं सगळं, हेच वर खावा यायचं.
अयो, अजून दाखवून. ओकेच, खावा मग, आम्ही तवर व्हिडिओ बनवतो. नीट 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 बघू एकदा, वन्स मोर. हा हा
नाही ना.
हा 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 वन्स मोर. हा, अरे देवा, रडताय का काय?
हो, आता काय आता.
रडण्यापेक्षा घामच पुसताय. Thank you. झालं गाणं.
शुगर वाढेल.
आमचं पित्त वाढतंय, शुगर नाही.
लगेच रडायला लागले.
अहो, गाण्यासाठी.
मस्त मागा.
मम्मी माझे.